नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupnawar सरांच्या युनिक गुरुकुल क्लासेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी आतिफ शेख, इयत्ता 8वीचा विद्यार्थी. आज आपल्याला फिगरमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत हे सांगणार आहोत, याची शॉर्ट ट्रिक सांगणार आहोत. आता चला बघूया. या फिगरमध्ये एकूण 1, 2, 3 आणि 4, या फिगरमध्ये चार ट्रायंगल्स आहेत. मग 4 गुणिले 2. या फिगरमध्ये एकूण 8 ट्रायंगल्स आहेत. पुढच्या फिगरमध्ये बघूया. या फिगरमध्ये एकूण आठ ट्रायंगल्स आहेत. आता बघूया. या फिगरमध्ये एकूण 16 ट्रायंगल्स आहेत. आता पुढच्या फिगरमध्ये या फिगरमध्ये 16 ट्रायंगल्स आहेत. आता बघूया. 16 गुणिले 2 32. या फिगरमध्ये एकूण 32 ट्रायंगल्स आहेत. धन्यवाद.